विद्यार्थ्यांनी अभ्यासाबरोबर खेळात सुद्धा प्रावीण्य मिळवले पाहिजे आणि आपल्या तालुक्याचे नाव मोठे केले पाहिजे, असे मत माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी क्रीडा आणि व्यक्तिमत्व विकास स्पर्धेच्या उद्घाटनावेळी केले. पनवेल पंचायत समितीच्या शिक्षण विभागाच्या वतीने तालुकास्तरीय क्रीडा आणि व्यक्तिमत्व विकास स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी ते बोलत होते. विद्यार्थ्यांना देशी खेळांना उत्तेजन आणि ग्रामीण भागातील खेळाडूंना व्यासपीठ मिळावे या उद्देशाने रायगड जिल्हा परिषदेतर्फे क्रीडा आणि व्यक्तिमत्व विकास स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. पनवेल तालुक्यातील नेवाळी येथे आयोजित करण्यात आलेल्या स्पर्धेचे उद्घाटन रायगड जिल्ह्याचे माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते गुरुवारी झाले. या स्पर्धेमध्ये बेचकीने नेम धरणे, लगोरी, दोरी उड्या, लंगडी या क्रीडा प्रकारांचा समावेश करण्यात आला आहे. या कार्यक्रमाला पनवेल महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर, माजी नगरसेवक प्रकाश पिनेदार, विश्वास काथारा, पनवेल पंचायत समितीचे गटविकास अधिकारी समीर वाठारकर, सहाय्यक गटविकास अधिकारी पांढरे संजय चौधरी, गटविकास अधिकारी सीताराम मोहिते, स्वप्नील ठाकूर, विस्तारक अधिकारी, केंद्रप्रमुख, मुख्याध्यापक, शिक्षक आणि तालुक्यातून आलेले खेळाडू उपस्थित होते. तसेच या स्पर्धेसाठी विश्वास काथारा यांच्याकडून विशेष सहकार्य लाभल्याबद्दल उपस्थितांनी त्यांचे आभार मानले.
आपल्याकडे एक चांगली स्पर्धा ठेवली. खरं म्हणजे जगात आता चालू नाही ती बेचकीनं नेम धरायचा. म्हणजे बघा, हा हे सुद्धा शेवटी परंपरा आपली आहे, जुनी स्पर्धा आहे. आट्या पाट्या, अमुक तमुक गोट्या. आम्ही गोट्या खेळत होतो, हुतुतू खेळत होतो. कबड्डी नव्हती त्यावेळेला आम्हाला, हुतुतू आम्ही खेळत होतो. नंतर नंतर कबड्डी आली, गोट्याही खेळत होतो, आट्यापाट्या खेळत होतो आपण सर्व. तर ही परंपरा आपली आहे, तर त्याच्यामध्ये एक भावना जपलेली आहे. आपल्या पूर्वजांची जी आहे ना ती भावना जपलेली असते. आणि ह्या परंपरेमध्ये आम्ही एक नवीन दुसरी एक परंपरा सुरू केली होती पंचवीस तीस वर्षापूर्वी गव्हाण विभागामध्ये स्पर्धा परीक्षा. त्या भागामध्ये आपण काय करतो, स्पर्धा परीक्षा. आणि त्याच्यामुळे स्पर्धा परीक्षेमुळे इतकी मुलं लक्ष द्यायला लागली, तिथं चमकण्याकरता पुढे यायला लागली की खऱ्या अर्थानं पाहायला गेला तर गव्हाण भागाने एक अतिशय चांगला पर कार्यक्रम सुरू केला. तो गव्हाण जिल्हा परिषद विभागात होता, तो तालुक्यात झाला, त्याच्यानंतर जिल्ह्यापर्यंत सुद्धा गेला आणि विद्यार्थ्यांमध्ये मध्ये अभ्यासाची फार मोठी आवड लागली. जुनी परंपरा सोडायची नाही, वाईट रूढी असतील, परंपरा असतील त्या आपण सोडूया. पूर्वीचे सर्व स्वच्छ अस्पृश्य अस्पृश्य वगैरे असायचे ते गेलं आता. आता काय तसं राहिलेलं नाही, राहू नये आणि राहिलेलं दिसत नाही. कुठं असेल तर ते पण घालवायला पाहिजे आहे. त्या बाबतीत आपण काळजी घ्यायला पाहिजे आहे. आता भेदभाव नाही, मानव ही जात. आता जात आगरी, कोळी, कराडी, आणखीन काय कुठल्या दुसऱ्या असतील ना, या कोळी जाती नाहीत. आता मानव ही एक जात, मानवता हा धर्म.
धर्म कुठला? मानवता. दुसऱ्याविषयी दया असणं, आपुलकी असणं, दुसऱ्याला मदत करणं हा खरा धर्म. आणि सगळे धर्म तेच शिकवतात. आपला हिंदू धर्मही तेच शिकवतोय, बाकी धर्म सुद्धा तेच शिकवतात. सगळ्या धर्मामध्ये चांगली तत्व आहेत, पण ती मुलांच्यात रुजवणं, नागरिकात उतर रुजवणं हे महत्त्वाचं आहे. शिक्षक ते काम थोडं बहुत करतो, पण समाजानं त्यात विलीन व्हायला पाहिजे, नेते मंडळींनी करायला पाहिजे. आणि त्याच्यामुळं आपण सर्वांना एकच जो चांगलं काम करेल.
यावेळी माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांच्यासह मान्यवरांनी आपली मनोगते व्यक्त केली.
आपले जे तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धा ज्या आपल्या पार पडल्या आणि त्याच आणि त्याचबरोबर व्यक्तिमत्व विकास शिबिर यासाठी आपण सर्वजण या इथे जमलेलो आहोत. खरोखरच मला इथं विद्यार्थ्यांमध्ये येऊन तुमच्याशी मला इथं संवाद साधायला मला भेटणं हे एक माझ्यासाठी संत अत्यंत मोलाची अशी गोष्ट आहे. माननीय रामशेठ ठाकूर साहेब या इथे उपस्थित असताना त्यांच्यापेक्षा तरी सांगता मी काही जास्त मी बोलणं हे चुकीचं असेल, त्यांनी जास्तीत जास्त बोलावं अशी आपली सर्वांची इच्छा असते, त्यांचं मार्गदर्शन आपल्याला भेटावं अशी आपली सर्वांची इच्छा असते. पण मित्रांनो, तुम्हाला मी एक सांगेन की व्यक्तिमत्वामध्ये आपल्या सांगता आपलं व्यक्तिमत्व आहे हे चांगलं असायला हवं. आपल्याला चांगल्या प्रकारे बोलता येणं हे अत्यंत आवश्यक आहे. आपण जर चांगल्या प्रकारे बोलू शकलो तर आपल्याला काय हवं हे आपल्या आईला, आपल्या वडिलांना, आपल्या नातेवाईकांना, आपल्या शिक्षकांना आणि समाजाला हे कळू शकेल. जर आपल्याला चांगल्या प्रकारे बोलता येत नाहीये तर मग तुमच्याकडं कुत्रंही लक्ष देणार नाहीये, एवढं आपण लक्षात ठेवा. स्वतःच्यावरती मेहनत करा, चांगल्या प्रकारे बोलता येणं, चांगल्या प्रकारे आपलं मत मत आहे ते प्रकट करणं हे खरोखर अत्यंत महत्त्वाचं असतं, हे आपण लक्षात ठेवावं. आज या इथं पंचायत समितीच्या माध्यमातून या आपल्याला या इथं चांगले चांगले कार्यक्रम हे इथं करण्यात येत आहेत आणि त्याचबरोबर या इथं नेवाळीला सुद्धा या इथं शाळा बांधण्यात येत आहे आणि त्याच्यासाठी खनिकर आपला खनिज विभाग आहे त्याच्याकडून सुद्धा आपल्याला सत्तर लाखाची आपल्याला मदत या इथं होत आहे. खरोखर हे शाळा आपल्या शाळेसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. शाळेच्या माध्यमातूनच आपल्यावरती चांगले संस्कार होऊ शकतात, आपल्याला चांगल्या सवयी लागू शकतात आणि त्याचा उपयोग हा आपल्याला पुढील भविष्यकाळामध्ये होऊ शकतो, हे लक्षात ठेवा. ज्या संधी भेटत आहेत त्याचा पुरेपूर वापर करून घ्या, एवढंच इथं सांगेन आणि येथेच थांबेन.
की पश्चिम महाराष्ट्रात, मी सुद्धा पश्चिम महाराष्ट्रातलाच आहे, परंतु माझी मागची चार वर्ष सेवा जव्हार भागामध्ये झाली. तिथेच लगतचा शेवटचा तालुका मोखाडा, ज्याच्यानंतर दीव दमनची बाँड्री लागते. ज्या भागात रस्ता नाही गेलेला तिथं तुमचे तुमच्या माध्यमातून मोठी शाळा उभी राहिलेली आहे. शासनाचा अजून रस्ता तिथं पोचलेला नाही आहे. तिथं आदिवासी भागातल्या मुलांसाठी शाळा उभी राहिली आणि ती खरं साहेब पाच दहा कोटीच्या वरची इमारत तिथे उभी राहिली. आणि ते हां हां कॉलेज कॉलेज हां एक हां तर त्या इमारतीच्या उद्घाटन प्रसंगी सुद्धा आपण आला होतात. तर आपलं हे शिक्षण क्षेत्रामधलं योगदान हे कितीतरी लाखो मुलांचं करिअर आणि त्या करिअरच्या माध्यमातून कितीतरी लाखो मुलांच्या फॅमिली, कुटुंबाचं, संसाराचं साधन तयार होतंय. त्याबद्दल लाखो लाखो दुवा लागतात आपल्याला. तर.
त्यासाठीही माझ्याकडून खूप खूप आभार.